Chhatrapati Shivaji Maharaj की.
Myself Gajanan Sabannavar. I'm along with my profession, I'm running one institution, that is NGO, that is Lokpriya Janaseva Sanstha. Particularly it is working for physical disabled community. Yeah. And for myself and my family, okay, I am very good, no problem, no financial any challenges. But to help the physically challenged community, I need extra fund. But I am looking some other source also for the means to raise a very, very huge fund. Once I attended that session of Omkar Maliji, I got some hope I can get one opportunity to raise a huge fund for my charitable purpose also. Practical के जो मेंटरशिप चाहिए ना, वो हर आदमी को चाहिए. उसके लिए आप एक इंटेलिजेंट मेंटरशिप चाहिए. I got here.
ते आम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्टचं शिकायला मिळतं आहे. जी माझी 2 वर्षापासूनची इच्छा होती ती सरांच्या सेमिनारमुळे पूर्ण होईल.
बरेच टर्म्स आहेत जे आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण इंडस्ट्रीबद्दल घाबरतो. ते सगळे टर्म्स आता शिकायला मिळाले. ह्या इंडस्ट्रीचा पूर्ण फ्लोचार्ट शिकायला मिळाला.
जो माइंड ब्लॉक होता की ही गोष्ट का आणि कशासाठी करायची आहे, तो पहिला क्लिअर झाला. आणि जे मोटिवेशन मिळालं ते नेक्स्ट लेवलचं आहे. म्हणजे याच्या आधी मी मोटिवेशनल प्रोग्राम अटेंड केले होते, पण सरांनी जसं सांगितलं की पुढचे 30 दिवस मला काय करायचं किंवा पुढचे 60 ते 70 दिवस मला काय करायचं याचा रोडमॅप जर माझ्याकडे आहे तर त्याच्यावर काम केल्यानंतर मलाही आज असं फील होतं की त्याच्याप्रमाणे 100% मला रिझल्ट येतील.
मला हे 2 दिवस खूप आणि खूप महत्त्वाचे होते. त्यामुळे याच्यामधून मला नॉलेज मिळालं, भरपूर नॉलेज मिळालं की माझे प्रोडक्ट बाहेर पण जाऊ शकतात, कुठं कुठं जाऊ शकतात, कसे जाऊ शकतात, त्याचं एक नॉलेज खूप चांगलं भेटलं.
तो ट्रेनिंग खूप स्टेप बाय स्टेप होतं, so that was very good. मी एक दोन अशा ट्रेनिंग जे ट्रेनिंग देतात त्यांच्या वेबसाईट्स वगैरे जाऊन थोडे रिसर्च केले होते, पण इतकं डिटेलमध्ये आणि इतकं स्टेप बाय स्टेप सांगणारे मला I didn't find anybody else. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कस्टमर कसा फाइंड करायचा ते that's most important. Everybody struggles at that point, म्हणजे how to find the customer, how to approach the customer. जो सेशन होता तो खूप डिटेलमध्ये होता.
या 3 दिवसाचं सेशन म्हणजे थोडक्यात असं आहे की आम्हाला फक्त सरांनी एक्सपोर्ट इम्पोर्ट बद्दलच नाही शिकवलं, तर आम्ही आजपर्यंत जी आमची लाईफ अशीच घालवली ती पुढे कशी हे करायची ते सर्वात महत्वाचं आम्हाला सरांनी शिकवलं आणि खूप काही शिकायला भेटले. हे 3 दिवसाचं session was so quality that I never thought की एवढा कमी ह्याच्यात आम्हाला एवढं चांगलं सेशन भेटेल. It was best and one of the best sessions in all India. आणि हे दुसरं कोणत्याही आम्ही मेंटॉरकडे किंवा कोणत्याही यांच्याकडे गेलो असताना तर अशा टाईपचं सेशन कोणच कंडक्ट करणार नाही. Everything was best, the management of the session and everything was quality. It was best and 100 पैकी आहे ना 101% भारी काम होतं.
इम्पोर्ट एक्सपोर्ट हा प्रकार काय आहे हे मला शिकायचं होतं, कारण या बाबतीत बरंच काय ऐकलं होतं, पण आतापर्यंत इम्पोर्ट एक्सपोर्ट जे आहे हे असं मुठ्ठीबंद होतं. आज माळी सरांमुळं ॲटलिस्ट ओपन झालं की याचे प्रोसेस काय आहेत आणि हे कसं कसं केलं पाहिजे आणि सामान्य माणूस याला करू शकतो.
मराठी माणूस एवढा पुढे जाऊन सगळ्या मराठी माणसं दुसऱ्यांना प्रमोट करतोय, फार ऐकून बरं वाटलं. आणि सरांचे जे सगळे स्टेप्स आहेत शिकवायला तेही फार सोपे आहेत, की आधी इम्पोर्ट एक्सपोर्टबद्दल एक थोडा वेगळा माइंडसेट होता की अवघड आहे असेल, पण आता इतकं क्लिअर झालं ह्याच्यामध्ये की नक्कीच घेऊन. आणि ह्याच्यामध्ये सरांच्या पुढे जे त्यांनी आता प्रोग्राम जे आहे मेंटरशिप प्रोग्राममध्ये मला इतका त्यांच्यावर विश्वास होता की लगेच मेंटरशिप प्रोग्राम मी घेतलेली आहे इकडे. आणि आत्ता भेटलो याच्यावर एक वेगळी एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यामध्ये जाणवते की याच्यातून नक्कीच आपण पुढे जाऊ याची एक गॅरंटी मला नक्की मिळाली.
सरांनी जे प्रॅक्टिकल एक्झाम्पल दिलं, एकदम प्रॅक्टिकल ट्रेनिंग दिलं, थेरॉटिकल त्यात काहीच नव्हतं. त्याच्यामुळे ते पुढे बिझनेस करण्यासाठी खूप छान जाईल.
टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचा आहे आणि कुठे माल पाठवायचा, केव्हा पाठवायचा, कोणत्या टाईमला त्यांना फोन करायचा, त्या लोकांना त्यांचं कंट्री, आपली कंट्री टायमिंग हा वेगवेगळा आहे. हे टाईम मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे. आणि फायनान्स मॅनेजमेंट कसं करायचं त्याचं नियोजन माझं झालेलं आहे. मी इथे आलेलो आहे, माझ्या अकाउंटमध्ये 5 रुपये 7 रुपये होते आणि एका अकाउंटला 85 होते. मित्रामुळं मी इथं आलो, 5,000 रुपये मित्रांनी टाकले नाही तर मी येऊ शकलो नसतो. आणि मॅनेजमेंट माझ्या जे पैशाचं पूर्ण केलेलं आहे. मला कॉन्फिडन्स आला, गोर गरीब लोकांची सेवा करायची आणि लोकांना रोजगार द्यायचा, लोकांचे पोट भरायचं आहे, ते सरांचा उद्देश आहे. मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांना मला गुरुच भेटले आणि गुरुदत्तसारखे भेटले. हरी श्री हरी डॉक्टर श्री हरी माळी हे ॲज अ गुरु आहे माझ्यासाठी आणि ते माझ्यासाठी आयुष्यभर मी त्यांना विसरू शकणार नाही.
शेतकऱ्यांसोबत ऑर्गॅनिक फार्मिंग करतो. हाच माल शेतकरी लोक काय करतो, लोकल बाहेरला विकत होते, पण आमच्या शेतकऱ्याचा हा माल हा एक्सपोर्ट कसा व्हावा याच्याकडे आमचं जास्त लक्ष होतं. म्हणून एक्सपोर्ट जर आपल्याला ट्रेनिंग कोण दिली याचा सर्चमध्ये होतो. तर असंच यूट्यूब omkarharimali साहेब यांचा परिचय झाला आणि त्यांच्या माध्यमातून निर्यात कसं करता येईल, एक्सपोर्ट करता येईल, त्या टर्म्स अँड कंडिशन कशा राहतील, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना चार पैसे शिल्लक मिळतील, हा आमचा मेन उद्देश होता. त्यामुळे या ठिकाणी आलेलो आहे आणि ट्रेनिंग घे साहेबांचं फर्स्ट सेशन आमचं झालं. तर आल्याबरोबर इथं समजलं की आम्ही जी फीस दिली त्याचं खरोखर वसूल झालेली आहे. जेणेकरून कसं की एकदम स्वच्छ मराठीमधून समजणाऱ्या मराठी भाषेतून यांनी समजून सांगितलं एक्सपोर्ट काय असते. एक्सपोर्टच्या विषयी गैरसमज निर्माण झाला होता, परंतु या ठिकाणी आल्यावर हा पूर्ण गैरसमज पूर्ण दूर झालेला आहे आणि इथून आपणही सामान्य माणूसही एक्सपोर्ट करू शकतो. तर माझी अशी विनंती राहील प्रत्येक नवयुवक म्हणा, नवीन युवकचे शेतकरी जे म्हणा त्यांना म्हणा, ॲटलिस्ट एक्सपोर्टचा इथे या ठिकाणी ट्रेनिंग जर घेतलं तर आपल्याला पुढची लाईन कशी करता येईल, कारण की बेस्ट प्रोडक्ट आपल्या विदर्भात म्हणजे आपल्या जमिनीतून निघू शकतात, ते लोकांकडच्या हेल्थसाठी खूप कामाचे असतात ऑर्गॅनिक पद्धतीच्या. म्हणून प्रत्येकाने एक्सपोर्ट करावं, एक्सपोर्ट करण्याची हिंमत करावी आणि हे ट्रेनिंग जरूर करावं.
फक्त इम्पोर्ट एक्सपोर्टचं नॉलेजच असं नाही दिलं सरांनी. सरांनी एक हिंमत क्रिएट केली आहे आमच्यामध्ये आणि एक जो will power एक तयार झाली आतमध्ये की आता करू शकतो, एक माइंडसेट तयार केला सरांनी. And this is not like की everybody can do this.
सरांनी जी काय माहिती सांगितलेली ती मी येणाऱ्या पुढच्या काळात नक्की 100% तिचा उपयोग करून आपल्याला कसे या क्षेत्रात ते 100% करण्याचा प्रयत्न करेल.
सरांनी जी चार नोट 500च्या नोट्सची जी ऍक्टिव्हिटी सांगितली होती, ती ऍक्टिव्हिटी मध्ये आजपर्यंत जे काय आम्ही आमच्या पैशाचे मॅनेजमेंट केले असतील किंवा ज्या ज्या चुकी केल्यात त्या सगळ्या चुकी, सगळ्या गोष्टी आम्हाला त्या नोटांकडे पाहून, त्या नोटांशी बोलून सगळं समोर आलं. त्यामुळे त्याच्यातल्याच एका नोटेवरती मी सरांची साईन घेतली आहे, जेणेकरून याच्यानंतर ही नोट मी शेवटपर्यंत, ज्या दिवसापर्यंत माझा फर्स्ट कन्साइनमेंट जात नाही त्याच्यानंतर ही नोट घेऊन मी सरांना परत भेटायला येईल.